नमस्कार. वर्षभर आपण वेगवेगळे सण साजरे करत असतो. या प्रत्येक सणाला एक काहीतरी महत्त्व आहे आणि याच सणांमधला एक सण म्हणजे रक्षाबंधनाचा सण. आणि अशा या रक्षाबंधनाच्या सणाला माझ्या मनात ज्या काही आठवणी आहेत, आठवणी आल्या त्या दिवशी मला जी जाणीव झाली, जो मनात माझ्या सल माझ्या मनात आली, ती कविता कवितेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव आहे जाणीव. आठवण येण्यासाठी आधी ती जावी नारी लागते. आठवण येण्यासाठी आधी ती जावी नारी लागते. काळजातली तुझी कमी रोजच तरसरते. आठवण येण्यासाठी आधी ती जावी नारी लागते. तुझं माझं बालपण तसं जुळ्यागतच गेलं. तुझं माझं बालपण तसं जुळ्यागतच होतं. कोण लहान कोण मोठं कळतही नव्हतं. काळाबरोबर काळाबरोबर वयही सहज वाढत गेलं. काळाबरोबर वयही सहज वाढत गेलं. नंतर मात्र तुझं दादा पण कळलं. साक्षीदार होते मी तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाची. साक्षीदार होते मी तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाची. कधीतरी गाजवली सत्ता तुझ्यावर छोट्या ताईची. का केला रे असा डाव सोडून अर्ध्यावर? का केला रे असा डाव सोडून अर्ध्यावर? राखी बीज आली की जीव होतो खालीवर. आईचा प्रत्येक दिवस तुझ्या आठवणीत उगवतो. आईचा प्रत्येक दिवस तुझ्या आठवणीत उगवतो. डोळ्यातले आसू लपवत आला तसा सरतो. आमच्यातच कदाचित तुला ती शोधते. आमच्यातच कदाचित तुला ती शोधते. श्वासाबरोबर तुझं नाव माळेगत जपते. जपतो जरी तिला आम्ही कसं म्हणू ती खुश राहते. जपतोच रे आम्ही तिला कसं म्हणू तरी ती खुश राहते. तुझी कमी तिच्या डोळ्यात रोज रे मी बघते. पुन्हा जन्म घ्यायचा असेल तर याच आईच्या पोटी ये. पुन्हा जन्म घ्यायचा असेल तर याच आईच्या पोटी ये. पण तिच्या अर्थीची पालखी मात्र तुझ्याच खांद्यावर ने. पुन्हा जन्म घ्यायचा असेल तर याच आईच्या पोटी ये. तिच्या अर्थीची पालखी मात्र तुझ्याच खांद्यावर ने. तुझ्याच खांद्यावर ने. तुझ्याच खांद्यावर ने.